पुण्यवंत पाताळ लोकी नेला, दारिद्र्य तो भाग्यवंत केला, चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिवानाचा अपमान केला. संदीप मोहिते महाराजांनी काय सांगितलं शिंगाडे महाराजाला? यम हे आला, सकाळी आलो होतं म्हणून. खरंच आलं होतं. आता हे सांगतोय, तुम्ही ऐकताय म्हणून. पुण्यवंत पाताळ लोकी नेला, दारिद्र्य तो भाग्यवंत केला, चोरट्याचा बहुमान वाढविला आणि किरण टाळवाली जाणार, अर्गनवाला जाणार, शिंगाडे महाराज जाणार आणि मग तुम्ही एकलाच राहणार. बरोबर आहे त्याचं बी. एखादा माणूस पाहिजे गावावर का? सारी जर घरातनं बाजारला गेली तर घरा काय एखाद पाहिजे का नाही? म्हणून हे म्हणतोय मी, सारी तुम्ही गावातली जावा, मी थांबतो. आता मला नाही आलं, मी काय तर डोकं लढवलं, त्याला कॉफी दिली, चहा पाजला, काय बी पाजलं. कोरोनासारखा महाभयंकर रोग जगात 2 वर्षात थैमान घातलं आणि कोरोनानं माणूस काय आहे दाखवून दिलं. त्यावेळेला संदीपची मालकीन काय म्हणायची माहित आहे का संदीपला? ए, तुमच्यासाठी काय पण, तुमच्यासाठी काय पण. मला लाडान सांगायचं बास म्हणला, मालकीन शिंगाडे महाराज एक नंबर मिळाली. मी म्हणलं काय म्हणते? काय नाही म्हणला, तुमच्यासाठी काय पण. मी म्हणलं तू नुसतं पॉझिटिव्ह निघून बघ, तुला काय पण आहे का काय निघतंय. आणि नमो नमो योगा योगानराव याला खरंच पॉझिटिव्ह. मालकीन या बघा शिंगाडे महाराज संपर्कात गेलं तर आम्ही बी क्वारंटाईन होतोय म्हणून गड्याकडे बघायची बंद झाली. ह्या शाण्याकडे अवस्था बेकार असते. म्हणून पुण्यवंत पाताळ लोकी नेला, दारिद्र्य तो भाग्यवंत केला, अरे चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिवानाचा अपमान केला. पतिव्रता ती गुंतवली, वेशिया गणिका सत्य लोका नेली आणि कळी स्वकुळ लावी गेली. यादव वृंदा गोष्ट बरी नाही केली. मला बक्षीस होई आल्यावर ह्याच्या पोटात कुटू कुटू व्हायला लागलं म्हटला. आणि येताना काय बघून आलाय? पंचांग बघून आलाय म्हणून. राजा राणीच्या जोडीला 5 मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माळीला. ए मोहिते, आ लगा नुसतं शिंगाड्याच्या आवाजानं तू गायला येशील, मानकोट हलवू नको. आणि म्हणतो पत्र येईल घर मालकाच, घर करा ही साऱ्याशने करावं लागणार आहे. कारण देह कुडी आत्मा रंग, आत्मा जातो कुणा संग. काड्या मोड्याचा पिंजरा केला, आतमध्ये रागू बैसविला. रागू किती बोलतो मंजुळ आणि पिंजऱ्यावर बैसला काळ. आपण बोलतोय, चालतोय, भारूड म्हणतोय, तवर का समाजाला बरं वाटतंय? घरात चांगला विचार, 2 रुपये नेऊन देतोय, घरातलं काम करतोय, तर का घरातल्याशी बरं वाटतोय? एकदा असा करून बस. माणसासारखं जगात वाईट काही सुद्धा नाही. म्हणून देह कुडी आत्मा रंग, आत्मा जातो कुणा संग. काड्या मोड्याचा पिंजरा केला, आतमध्ये रागू बैसविला. म्हणून मायबाप, खरंच माणसाचं कोणाचं कोणच नाही. म्हणून कोणाचं घर आणि कोणाचं दार, कोणाची बायका कोणाची पोर, सारं हितच राहणार. देह मातीला जाणार, देह मातीला जाणार, मातीला जाणार, देह मातीला जाणार.
देह मातीला जाणार, देह मातीला जाणार, देह मातीला जाणार, देह मातीला जाणार.
कोणाचं घर आणि कोणाचं दार, कोणाची बायका कोणाची पोर, सारं हितच राहणार. देह मातीला जाणार, देह मातीला जाणार, देह मातीला जाणार, देह मातीला जाणार. देह कुडी आत्मा रंग, आत्मा जातो कोणा संग. काड्या मोड्याचा पिंजरा केला आणि आतमध्ये रागू बैसविला. रागू किती बोलतो मंजुळ आणि पिंजऱ्यावर बैसला काळ. म्हणून तुका म्हणे रागू केला आणि ही मातीचा देह मातीला दान दिला. म्हणून ज्याला जन्म आहे त्याला महाराजांनी सांगितलं मरण आहे. मातीचा देह एक दिवशी मातीला जाणार आहे. जगाला उपदेश करत असताना मोहिते महाराज, आपण सुधारलं पाहिजे, आपलं घर सुधारलं पाहिजे, मग गावचा विचार करायचा, मग तालुक्याचा करायचा, मग जिल्ह्याचा करायचा. मी उन्हाचं घरला गेलो, विचारा की मग 12 वाजता उन्हाचं घरी गेलो, म्हणलं माहिती असेल घरात दोन्हीची राव खचून कळवून लागलेली. आता गडी हिथं मध उपदेश करायला मालकिनीने हित धरला होता. हित धरल्याला हिकडं झोलं द्यायची, ह्यो असा करायचा. मी 15 मिनिटं ह्याच्या मागं जाऊन उभा राहिले, ह्यानं मला बघितलंय नाही. पंढरीला या जाती लोक, पैसा देते मी बुक्याईला, दुबळ माझं पण सांग विठ्ठल सख्याईला, दुबळ माझं पण सांग विठ्ठल सख्याईला. दोघांची जाम भांडणं लागलेली, उन्हाचा तडाखा, मला येणं बघत नाही, मी महाग जाऊन उभा राहिलेलो. मालकीने हिकडे झोला द्यायची, ही हिकडे द्यायचं. ही बघा काडीवाणी आहे, सुई खाल्लेली आहे. ए मसरू सुई खाल्ल्यावर कशी होते की नाही, असं झालंय. मी महाग जाऊन उभा राहिलेलं, गड्यांची चांगली भांडणं लागलेली, ह्यानं मला बघितलं नाही. मालकिनीने ह्याच्या बघितलं आणि हात ढिला सोडला, तिचा हात ढिला सोडला. ह्याला वाटलं मला घाबरून हात सोडला, ह्याला वाटायला लागलं, ह्यानं मला बघितलंच नाही. असा केला मी दिसल्यावर शिंगाडे महाराज म्हणलं माझ्या जीवनात अर्थ नाही, लागला पळायला. अरे मी म्हणलं इकडे संदीप काय झालं? नाही म्हणलं मला आज जगायचं नाही म्हणला. येड्या म्हणलं मरून आता कोण लागले ते तुझ्या माग मारायला, ये इकडं. नाही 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 म्हणला, तुम्ही किती उशीर बघताय कोणाटाव, मला आज जीव ठेवायचा नाही. शाना पळत पळत घरापाशी लाईटीचा डांब होता, लागला पळाय लाईटीच्या डांबाकडे. अरे संदीप म्हणलं ये, आज संध्याकाळी कार्यक्रम आहे वाडीत. नाही नाही म्हटला कार्यक्रम खड्ड्यात गेला, पण मला तुम्हाला तोंडच दाखवाय जागा नाही म्हणला, तुम्ही किती उशीर बघताय. गोडी सर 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 चढला डांबावर. मी खालना आरडाय लागलो. मालकीन म्हणते ओ पळा पळा मामा, महाराज पळा, महाराज पळा. ह्यो रडला तसा मी रडत नाही, कारण ह्याला जरा रडायची सवय आहे, मी रडत नाही. महाराज पळा म्हणल्यावर मी पळत गेलो डांबाखाली. संदीप खाली उतर, खाली उतर. हे तर शाना आहे, हुशार गडी, सिव्हिल इंजिनियर. ह्यो वरनं मला काय म्हणतो, शिंगाडे महाराज तुम्ही गप बसा म्हटला, आज लोड शेडिंग आहे, लाईट नाही म्हणून म्हटला मी डांबावर चढलोय. हे असं राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, सात जिल्ह्यात जोड नाही. संदीप, कोणाचा बी नाद करायचा, पण आपलं कसं असतंय, एक फाईट वातावरण टाईट. राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, सात जिल्ह्यात जोड नाही. शिंगाड्याच्या पोराला
सात जिल्ह्यात जोड नाही शिंगाड्याच्या पोराला, सात जिल्ह्यात जोड नाही शिंगाड्याच्या पोराला.
पुण्यवंत पाताळ लोकी नेला, दारिद्र्य तू भाग्यवंत केला. अरे चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिवानाचा अपमान केला. मग पतिव्रता ती गुंतवली, वेशिया गणिका सत्य लोका नेली, कळी स्वकुळ लावी येली आणि यादव वृंदा गोष्ट बरी नाही केली. म्हणून वैरी याची दिली मोक्ष सिद्धी, कपटी या दिली महानिधी आणि सेवकाच्या ढोंगणांना मिळी चिंदी. त्रैलोक्य भावे बंदे सत्वबाणाचा बहु केला. ए बरोबर आहे का? तुम्ही नुसतं बोल नका, मानकोटे हलवा. सत्वबाणाचा बहु केला छेड, कीर्तिवानाचे मारी येले बाळ. जनी म्हणे मे जाणे तुझेच रे खेळ. म्हणून धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार,
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार,
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार,
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार,
तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, झाला तुझा दरबार.
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
और गायन करशी तरी युद्धाचीच होशी, युद्ध गायन करशी तरी युद्धाचीच होशी, परी वैष्णव न होशी अरे जना. गायन करशी तरी गुणीजन होशी, परी वैष्णव न होशी अरे जना. तीर्थ करशी तरी कापडीचे होशी, परी वैष्णव न होशी अरे जना. म्हणून वैष्णव हुयाचा असेल तरी नाम म्हणे नाम वैष्णवच घेशी, नाम म्हणे नाम वैष्णवच घेशी, तरीच वैष्णव होशी अरे जना, तरीच वैष्णव होशी अरे जना. तुझा दरबार, तुझा दरबार, तुझा दरबार,
तुझा दरबार, तुझा दरबार, तुझा दरबार.
पंढरीला या जातील लोक, पैसा देते मी बुक्याईला, आणि दुबळ माझं पण दुबळ माझं पण सांग विठ्ठला सख्याईला.